आणि यानंतर आणखी एक मोठी राजकीय बातमी राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित आहे. Maharashtra तला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांचाच आहे असा निर्वाळा केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलाय. पक्ष आणि घड्याळ चिन्ह निवडणूक आयोगानं अजित पवार यांच्या गटाला बहाल केलाय, तर शरद पवार गटाला स्वतंत्र गट म्हणून मान्यता मिळतेय. आगामी लोकसभा निवडणुकांपूर्वी शरद पवार यांच्या गटासाठी हा मोठा धक्का मानला जातोय, कारण महाविकास आघाडीमधील उद्धव ठाकरेंच्या हातातनं याआधीच पक्ष गेलेला होता आणि आता शरद पवारांचीही परिस्थिती तशीच काहीशी झाली आहे. आपले प्रतिनिधी निलेश बुधावले आपल्याला माहिती देतात. निलेश, काल संध्याकाळी उशिरा हा निकाल आला. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह दोनही अजित पवार गटाला मिळाल्यानंतर आता अजित पवार गटाची पुढची पावलं नेमकी काय असू शकतात?
ज्ञानदा, राष्ट्रवादी काँग्रेस आता अजित पवार यांची झालेली आहे, त्यामुळे आता पक्ष म्हणून ज्या ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्या सर्व ताब्यात घेण्याचं काम आता अजित पवार गटाच्या वतीनं होताना पाहायला मिळेल. प्रामुख्यानं Maharashtra आचं जे मुख्य प्रदेश कार्यालय आहे ते मुंबईतल्या बेलार्ड पियर परिसरामध्ये आहे, ते ताब्यात घेतलं जाऊ शकतं. यासोबतच राष्ट्रवादीच्या नावानं म्हणजे पक्षाच्या नावानं जी जी Maharashtra मध्ये ठिकठिकाणी कार्यालये आहेत ती देखील आता ताब्यात घेतली जाऊ शकतात, अशा पद्धतीची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. याच्यामध्ये महत्त्वाची बाब अशी आहे की राष्ट्रवादी वेलफेअर असोसिएशनच्या नावानं जी कार्यालये आहेत ती मात्र ताब्यात घेता येणार नाही आहेत, कारण त्याचे अध्यक्ष शरद पवार आहेत. मात्र त्या ठिकाणी देखील अजित पवार हे सदस्य असल्याची माहिती आहे. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की पक्षाच्या नावानं आतापर्यंत ज्या आलेल्या देणग्या आहेत, ठेवी आहेत, हे देखील ताब्यात घेण्याची शक्यता आता नाकारता येत नाहीयेत. यासोबतच सोशल मीडियामध्ये समोरच्या गटाला कुठल्याही प्रकारे चिन्ह, पक्ष, या पक्षाचं नाव, यासोबतच झेंडा वापरता येणार नाहीये. त्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आता अजित पवार गटाच्या वतीनं ताब्यात घेणार आहेत. तर दुसरीकडे शरद पवार गटाच्या वतीनं आज दुपारपर्यंत आपलं चिन्ह, नाव निवडणूक आयोगामध्ये देण्यात येणार आहे आणि त्यानंतर निवडणूक आयोग त्यावर विचार करून त्यांचं नवीन चिन्ह आणि नवीन नाव कुठलं असेल या संदर्भातला निर्णय देणार आहे. ज्ञानदा.
धन्यवाद निलेश या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.